शेत उद्ध्वस्त झाल्याचं पाहून शेतकऱ्यांना हंबरडा फोडलाय. sambhajinagarमध्ये पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा टाहो ऐकू येतोय. sambhajinagarच्या मांडकी गावातील शेतकरी नाना ठोंबरेंचं मका पीक वाया गेलं. वृद्ध शेतकऱ्याचा मन हेलावणारा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री महोदय, हा व्हिडिओ आणि यातला हा शेतकऱ्याचा ऐकू येणारा टाहो एकदा नक्की ऐका.
आता काय करू, एवढी तेवढी पडी. आता कस काय करू, कर्ज द्यायचं लोकांचं. आता कस काय करू, आता कस काय करू, तेवढी तेवढी पडी ना.
हृदय हेलावणारा असा हा व्हिडिओ आहे जो sambhajinagarमधनं पुढे येतोय. sambhajinagarमधनं प्रतिनिधी सचिन जिरे यांच्याकडे आपण जाऊयात. सचिन, आपण बघतोय हा व्हिडिओ सध्या समोर आहे. अगदी काळीज पिळवटून टाकणारा हा व्हिडिओ, असे भाव आपल्याला या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती त्या आवाजामधनं जाणवत आहेत. काय नेमकी परिस्थिती आहे एकूणच, जेव्हा आपण ग्राउंडवरती जातोय तेव्हा काय शेतकऱ्यांच्या वेदना जाणवत आहेत?
गुरुप्रसाद, जर आपण शेतकऱ्यांच्या बाबतीत जर विचार केला की आपण पाहिलं की मागच्या महिन्यामध्ये मराठवाड्यामध्ये कमी प्रमाणात पाऊस होता, तरी कसंबसं या शेतकऱ्यांनी आपलं पीक जगवलं. अनेकांनी तर कर्ज घेतलेले आहे, काहींनी तर जमिनी गहाण ठेवलेल्या आहे. अशा पद्धतीचे व्यवस्था करून त्यांनी हे पिकं जगवली होती. मात्र ऐन जेव्हा हातातोंडाशी आलेलं पीक होतं तेव्हा आसमानी संकट यावरती आलंय आणि आपण पाहतात की कशा पद्धतीने हे पीक पूर्ण वाया गेलेलं आहे. हीच परिस्थिती फक्त sambhajinagar जिल्ह्यातल्या एकट्या वैजापूरची नसून तर मराठवाड्यातल्या अनेक हजारो शेतकऱ्यांच्या घराची परिस्थिती सध्या हीच आहे. हा शेतकरी तरी हंबरडा फोडत आहे, मन हेलावून टाकणारा हा व्हिडिओ आहे. मात्र प्रत्येक घरामध्ये शेतकऱ्यांच्या ग्रामीण भागामध्ये अशीच काही ती चिंताजनक परिस्थिती. त्यामुळे प्रशासनाने आता तातडीने उपाययोजना केली गेली पाहिजे. या शेतकऱ्यांना तातडीने मदतीची आज गरज आहे, कारण की दिवाळी सण समोर आहे. अनेकांनी आता आपल्या मुलांची ही पिकं जातील तेव्हा मुलांची लग्न कार्यासाठी पैसे येतील अशा पद्धतीची आशा व्यक्त केली होती. मात्र आज घडीला जर आपण पाहिलं तर अनेक शेतकऱ्यांच्या घरामध्ये दोन वेळचं जेवण देखील नाही, अशी भीषण परिस्थिती आहे. अनेक रात्री जागून या पिकांना त्यांनी पाणी दिलेलं आहे. मात्र आज हाच पीक आपल्या डोळ्यासमोर नष्ट होताना हे शेतकरी पाहायला मिळतात. त्यामुळे खूपच अत्यंत दुर्दैवी परिस्थिती या शेतकऱ्यांना ओढावलेली आहे.
बरोबर आहे सचिन.
सरकारने आता त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
बरोबर आहे सचिन, तुम्ही सोबत राहा. शेतकऱ्याचा मन हेलावणारा हा व्हिडिओ आहे ज्याच्याविषयी आपण बोलतोय. खरं तर पुन्हा एकदा आपण तो व्हिडिओ सगळ्या आपल्या पुढारीच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवूया, जेणेकरून हा आवाज जो आहे तो महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांपर्यंत पोहोचेल.
आता काय करू, एवढी तेवढी पडी. आता कस काय करू, कर्ज द्यायचं लोकांचं. आता कस काय करू, आता कस काय करू, तेवढी तेवढी पडी ना.
आता काय करू? जेवढी तेवढी पडी. आता कस काय करू? कर्ज द्यायचं लोकांचं. आता कस काय करू? आता कस काय करू? तेवढी तेवढी पडी ना.
Sambhajinagarमध्ये प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहे. सचिन, हा आवाज तुमच्यापर्यंतही पोहोचला असेल. हा आवाज खरं तर सगळ्या महाराष्ट्रामधल्या तमाम जनतेपर्यंत पोहोचवण्याचा, कृषी मंत्र्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न आहे. आत्ता तुम्ही शेतातनं आपल्याशी संवाद साधतायत, काय नेमकी परिस्थिती आहे शेतामध्ये, आपण सगळ्या महाराष्ट्राला दाखवूयात एकदा. सचिन.
गुरु, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा पहा शेत आहे. या शेताला बाजरीचा हा शेत आहे. या ठिकाणी त्याला कणसं देखील लागली होती, मात्र जो जोरदार पाऊस झाला होता त्यानंतर हा पूर्ण शेत आहे तो जवळपास वाया गेलेला आहे, कारण की यांची कणसं जी होती पूर्णपणे ती वाया गेलेली आहे या पावसामुळे. जर पाऊस झाला नसता तर या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला उत्पन्न मिळालं असतं, मात्र तसं झालं नाही. हा देखील तसं असे शेत आज शेकडोच्या संख्येने आपल्याला पाहायला मिळणार आहे. sambhajinagar असेल किंवा मराठवाडा असेल, अशा पद्धतीने हे सर्व नुकसान झालेले आहेत अनेक. आणि या नुकसानीचे पंचनामे न करता थेट सरसकट आम्हाला मदत द्यावी अशी मागणी काही शेतकऱ्यांची आहे आणि ती खरंच रास्त मागणी आहे. शेतकऱ्यांनी, कृषी मंत्र्यांनी आता बांधावर गेलं पाहिजे आणि या जी खरी अडचण आहे की शेतकऱ्यांपर्यंत ही मंडळी जात नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा मिळत नाहीये. त्यांना आधाराची सध्या गरज आहे. पैसा तर होईल जाईल, पण त्यांना मानसिक आधाराची तेवढीच आता सध्या गरज आहे. त्यामुळे सरकारने देखील आता शेतकऱ्यांना आधार देणं गरजेचं आहे.
बरोबर आहे, फक्त आदेश देऊन चालणार नाही, तर आता सरकारनं शेतकऱ्यांच्या बांधावरती जाण्याची गरज आहे आणि हीच गरज शेतकरी आता बोलून दाखवते. धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.